Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. लहुजी ब्रिगेड बहुद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष माननीय नितीन भैया साठे यांच्या मार्गदर्शनाखाली दर सालप्रमाणे यावर्षी देखील साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 102व्या जयंतीनिमित्त संस्थेकडून उत्सव साजरा करण्यासाठी 2022 1 ऑगस्ट ते पुढील 2023 ऑगस्टपर्यंत वार्षिक कार्यक्रमाचे नियोजन व व्यवस्थापन संस्थेच्या मीटिंगमध्ये घेण्यात आले. संस्थेचे 2022 उत्सव अध्यक्ष शुभम साळुंखे, उपाध्यक्ष विजय भोसले, नागेश वाघमारे, सचिव सागर वाघमोडे, सहसचिव सूरज वाघमारे, खजिनदार दीपक लोटकेसह खजिनदार अनिकेत भोसले, मिरवणूक प्रमुख आकाश लादे, गणेश हाके, सल्लागार सचिन थिटे, उमाकांत साठे, अमोल झाडगे, प्रसिद्धी प्रमुख अभि मुसमुसे, विजय अष्टूड, सूरज सुरवसे, सागर साबळे, विकास मोरे, संतोष क्षीरसागर, सोहम काकडे, अभिषेक सुरवसे सेक्रेटरी, अमोल बनसोडे सहसेक्रेटरी, गोविंद कारंडे, रोहित लोंढे, किमान 100 ते 120 कार्यकर्तेच्या उपस्थिती होती.
जे उपक्रम असतील आपले, ते सर्व महापुरुषांची आपण जयंत्या करतो. छोटी जयंती जरी केली तर आपण त्यांच्या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त खाऊ वाटप, शालेय वस्तू वाटप आणि शैक्षणिक दप्तर यासारखे उपक्रम राबवतो दरवर्षी. त्यापैकी आणखी कोणता एखादा नवीन उपक्रम राबवता येईल का, त्यासाठी पण सुचवा. कोणाच्या काय डोक्यामध्ये काय वेगळा नवीन काय प्लॅन असेल तर ते पण सुचवून द्या. आणि पुढील वर्षभरामध्ये आपण जर जे कार्यक्रम करतोय, 1 ऑगस्टला आपलं जे खाऊ वाटपचा कार्यक्रम असतोय फिक्स, ते 1 ऑगस्टला आपला कार्यक्रम फिक्स असतात. 2 तारखेला किंवा 3 तारखेला वह्या वाटपचा कार्यक्रम घ्यायचा आणि 5 किंवा 4 तारखेपर्यंत साड्या वाटप घ्यायचे. असे तीन चांगले उपक्रम घ्यायचे आणि झाडाचा साजरा केला घ्यायचा, झाडे लावणे. 7 तारखेला आपली मिरवणूक असेल, 6 तारखेला आपली मिरवणूक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.